राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलीक महाकाय सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा.
गोरक्षजालंधरपटाश्च
कानीपमच्छिन्द्रराद्या गिरेवानकभर्तृसंज्ञा भूर्व नवनाथ सिद्धा. ओम श्री चैतन्य कानिफनाथ महाराज की जय. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वते नमः, श्री महालक्ष्मी नमः, श्री गुरुभ्यो नमः. जय जयाजी करुणानिधी आगम गोचर विशाळ बुद्धे, सकळ मुनी मानस हृदय वृंदे उद्यान वाटे आनंदाचे. हे योगी मानस रंजनी पंढरी श्यामळ पीठनी, पुंडलिकाचे आराध्य स्वामिनी उभे असते विटेवरी. पहिल्यांदा ग्रंथकारांनी गणपतीला नमस्कार केला, नंतर त्यांचं आराध्य असणार जे पंढरीश पांडुरंग त्यांचं त्यांनी ध्यान केलेलं आहे आणि त्यांचे गुणवर्णन ते करू राहिलेले आहे. परिही अंतरीची खूण नरहरी मालू एकती जाणे, भक्तिविषयीची लंपट वासना मना माझी हुटहुटी. सुकर्म हृदया घालून हात युक्ती प्रयुक्ती काढून घेत, पुढे पुढे होऊन कार्यार्थ आपुल्या त्या संपादी. हे पंढरीनाथ कशी कृपा करतात, तर ते पहिल्यांदा त्या भक्ताचा अधिकार पाहतात आणि त्याला त्याच्यावरती अधिकार आहे तसा करू उपदेश. जसं जसं जो जो अधिकारी असेल त्या त्याप्रमाणे हे साधू संतांच्या मार्फत पंढरीश पांडुरंगच उपदेश करीत असतात. नरहरी सबळ सुवर्ण कर्म त्याच्या विषयी वरिला काम, भांडावे ते जन्म जन्म शिव मवळे राहत असे. पूजा वाकुंडा ते कुडा म्हणे तिला झाला पुंडा वृंदा पुरुषही झाडा. ठकवनी मारिला काळ येऊन 16 सहस्र दादूला होऊन, शेवटी न पावे समाधान ब्रह्मस्थिती वरील स्थिती. पंढरीचे पांडुरंग विठोबा हे पूर्व आयुष्यामध्ये श्रीकृष्ण भगवान होते. त्यांनी त्या कालयवनाला कपट करून मारलेले आणि भक्तांचा मार्ग हा सुगम करून दिलेला आहे. होत जे जे ते मागू शके निर्लज्जे, सुदामा ते सुकृत साजे कोरडे म्हणे सहसाही. काय वरिला मृत्यू दुकाळाने द्रौपदीची खाय भाजी पाने, हात उडवणी राजवाने मिटक्या मारून भक्षित तसे. हे ग्रंथकार सांगतात की या पंढरीनाथांची काय पूर्वजन्मातल्या लीला आहेत का, त्यांना भूक लागलेली असताना द्रौपदी जे इथे गेल्यानंतर तिने ती अक्षय थाळी धुवून ठेवलेली होती पण मात्र तेव्हा त्यांनी मला काहीतरी खायलाच दे. मग त्यांनी ते थाळी काढली, त्यावेळेला एक पान फक्त भाजीचं चिटकटलेलं होतं, तेवढ्यावरून त्यांनी पुन्हा सगळं ते अन्न तयार केलेलं आहे आणि भक्ताची लाज राखलेली आहे. काय वरीला मृत्यू दुकाळाने द्रौपदीची खाय भाजी पाने, हात ओढावून लाजिरवाणे मिटक्या मारून भक्षित असे. शबरीची बोरे उच्छिष्ट पाहून न म्हणे भक्षी मन लावून, चोख्याचा पदार्थ गोड पाहून राजा सहित सारी रसे. एवढंच काय, त्याच्या शबरीने बोरं रामप्रभूंच्यासाठी काढून ठेवली, पण तिच्या मनामध्ये शंका आली की न जाणो जर हे जर एखादं जर बोर आंबट असलं तर ते प्रभूला कसं खायला द्यावं, म्हणून तिनं प्रत्येक बोर थोडंसं चाखून पाहायचं, ते चांगलं असेल ते बाजूला ठेवायचं, आंबट असेल ते फेकून द्यायचे. पण ते बोरंसुद्धा रामप्रभूंनी त्या भक्ताचा प्रसाद म्हणून आनंदाने खाल्लेले आहे. त्याचप्रमाणे नामदेव महाराजांना बाळपणामध्ये त्यांच्या वडिलांनी नैवेद्य दाखवायला सांगितलेलं आहे. त्यांनी गेले नैवेद्य दाखवायला, त्यांना वाटलं पंढरीत पांडुरंग स्वतःच खात असतील, म्हणून त्यांनी हट्टच धरला की तुम्ही त्या ठिकाणी अन्न हे नैवेद्य खाल्लाच पाहिजे. आणि त्यांच्या आग्रहासाठी त्या बाळ नामदेवाचा प्रसादसुद्धा जेवणसुद्धा त्यांनी केलेलं आहे. असो ऐसे परमठाणी येऊन बसले ग्रंथश्रेणी, मम चित्ता ते समळ घेऊन पायापाशी ठेकत असे. मागील अध्यायी कथन मच्छिंद्र मारुतीचे युद्ध होऊन शेवटी प्रीती विनटून हिंगळाख्या सान पावले. मागच्या अध्यायामध्ये मच्छिंद्रनाथांचं हनुमानजीची लढाई झालेली आहे. त्याच्यामध्ये या हनुमंताच्या वडिलांनी येऊन हनुमंताला वाचवलेलं आहे. ते सगळं झाल्यानंतर दोघांचा समेट झाला. हनुमानजी सेतुबंधाकडे निघून गेले आणि हे मच्छिंद्रनाथ पूर्वकडून उत्तर दिशा धरली त्यांनी आणि ते पुढं पुढं चाललेले लागले. तर त्या पश्चिम पश्चिम दिशेला हिंगळा मातेचं स्थान होतं, तिथं जाऊन दर्शन करावं म्हणून ते त्या मंदिराच्या आवारामध्ये गेलेले आहेत. ऐसा काम धरून पोटी युद्धरीतीच्या सुखापोटी अष्टे भैरव एक थाटी प्रत्यक्ष झाले द्वारा ते. अंगी नेमून संन्यास रूपा दे पंकजा जाऊन तद्रपा म्हणती महाराजा योग दीपा कोठे जाशी ते सांग. आता दारावरती गेले तर तिथं नोकरीला ते भालदार चोपदार होते, ते कोण होते असे सर्वसामान्य नव्हते, तर ते अष्टभैरव होते. ते प्रत्येकजणाला ईश्वराची शक्ती प्राप्त झालेली होती आणि हिंगळा मातेने मुद्दाम त्यांना रक्षणासाठी तिथं ठेवलेलं होतं की कोणी पण येईल आणि त्यांना बाधा करीन आणि मग ते देवी माता नेहमी ध्यानात राहायची, तर तिथं ध्यान भंग होऊ नये म्हणून त्यांनी ती योजना केलेली होती. त्यांनी विचारलेलं, हो महाराज कुठं चालले? ती म्हणे हिंगळा मातेचं दर्शनाला चाललो. ती म्हणे असं तुम्हाला जाता येणार नाही, तर तुम्ही काय पाप पुण्य केलं ते अगदी आम्हाला सांगा, आम्ही त्याचं ते ऐकून घेऊ, मग ठरवू की तुम्हाला जाऊन द्यायचं किंवा नाही.
येरू म्हणे शक्ती दर्शन येणे उदेले अंतःकरण, तरी तुम्ही आहात संन्यास धाम तुम्ही म्हणे जाणे का. तव ते म्हणती जोगे ऐक आम्ही येथे ते स्थायिक, भगवती काजा वरदायक द्वारपाळ म्हणवितो. तरी येथे कामना तीर्थ दर्शनार्थ कोणी येत, तरी पाप पुण्य पुसून त्या प्रथम मार्गाप्रती योजित. तेव्हा तुम्ही आता सांगा तुम्ही काय पाप केले काय पुण्य केले. मच्छिंद्रनाथांना मोठं नवल लागलेले, अरे आम्ही साधू संन्यासी, तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून यदी पाप पुण्य अंगा. म्हणजे आम्हाला पापाचा विषयच नाही, पण पुण्यसुद्धा आम्ही त्याचे पुण्याची सुद्धा उपेक्षा करतो आणि तू आम्हाला पाप पुण्य विचारतो. असं म्हटल्यानंतर त्या अष्टभैरवांना थोडा रागच आलेला आहे. तस्मात वागुत्तराचे देठी प्रसाद मी वरला हो शेवटी, जरी त्वत्कामना उदेली पोटी आंबा दर्शनी मिरवावे. तरी महाराजा योग द्रुमा पाप पुण्यांचा झाडा आम्हा दर्शवोने दर्शकामा स्वस्थ करे रतिसुखा. असं सांगितल्यानंतर त्या अष्टभैरवांना त्यांचा राग आलेला आहे आणि ते म्हणतात की बाबा तू असं काही करू नको, आम्ही काय तुला जाऊ देत नाही. आणि मग ती गोष्ट हळूहळू बाचाबाची झाली आणि ते एकमेकांना गुद्दे मारण्यापर्यंत आलेले आहे. आणि असं पाहिल्यानंतर त्या अष्टभैरवांनी पण विचार केला की काही जरी झालं तरी याला काही पुढं दर्शनाला जाऊन द्यायचं नाही. <clears throat> तुटोने नित्य पुण्यद्रमा आम्ही नेणो पावले उगमा, तव ते म्हणती नरनृपतमा बोल बोलशी हे काय. जगी जन्मोदय देह धरल्या पोटी कर्मा कर्म उभे राहटी, मिरवले ते प्रपंच राहटी पदार्थ समेत दोन्ही. तरी बा तयाचा ग्रह कपाटी ना तळपे ना मिरवे शक्ती, तरी आता लोपून कर्माप्रती अर्थ तुझा सरेना. आता त्यांची थोडी तात्विक चर्चा झालेली आहे. ते म्हणतात की आम्हाला पाप पुण्यच नाही. मग ते अष्टभैरव म्हणतात असं कसं काय होईल, काहीतरी पाप पुण्य हे प्रत्येकाला हे राहतच. तुवा प्रांजळ बदल्या विन करून देऊ तुझे गमन, बहुचावटी जल्पल्या विन शिक्षा पावसी येथे तू. ऐसे ऐकता मच्छिंद्रनाथ म्हणे शासनी उदेला आधीच सूत, तेथे तुमची शक्ती अद्भुत केबी वर्णू मशक हो. तेव्हा तुला आम्ही नाही तर मग शिक्षा करू. असं ऐकल्यानंतर ते म्हणतो शिक्षा करणार तुम्ही कोण आहे? हे जे सूर्यनारायण आहे ते प्रत्येकाचं कर्म हे नेहमी पाहत असतात आणि ते ठरवत असतात. जो महाप्रळय भद्र रुद्र तो ग्रासुनी बसला मुखचंद्र, तेथे तुमची कथा महेंद्र काय असे मशक हो. ऐसे ऐकता मच्छिंद्र गोष्टी परमक्रोधाची झाली दाटी, मग ते अष्टभैरव थाटी एकदाच उठावले धावून आलेले ते आठे भैरव मच्छिंद्रनाथाच्या अंगाच्या वरती. त्यांनी काय केलं, मच्छिंद्रनाथ सावध होते, त्यांनी हातामध्ये विभूती घेतली, स्वतःच्या भोवती गोल रिंगण केलं आणि त्या अष्टभैरवांना त्यांची किती हिंमत आहे हे ते आता पाहणार आहेत. जैसे अपार विधान थाटी आबळा सांडून उबळा कोटी, प्रदीप्त होऊन सांगे गोष्टी महाखगी जाऊन्या. तन्याय अष्टभैरव मांडिते झाले युद्ध पर्व, कोणी त्रिशूळ परशु धनुष टणत्कारिले ते समय. मग काय, त्यांच्या हातामध्ये जे अस्त्रशस्त्र होते, खड्ग, तलवारी, भाले, बरचा, धनुष्यबाण, यांनी ते एकदम त्यांच्यावरती धावून आले, त्यांच्यावरती शस्त्र टाकलेले. पण काय झालेले, त्यांनी स्वतःच्या भोवती जे रक्षक कवच नेमलेलं होतं त्याच्यामुळं काय झालं की ते जे काही शस्त्रास्त्र तिथवर यायचे, पण मात्र त्या रक्षा कवचामुळं त्याच्यावर आदळायचे आणि खाली पडायचे. हे पाहिल्यानंतर ते पण बाव चढलेले आहेत, अरे हे माणूस काय आपण समजतो तेवढा काही सोपा नाही. हे पाहुनी मच्छिंद्रनाथ भस्म जोळी ओपिला हात, जय जय श्री गुरुराज दत्त म्हणून भस्म कवळून दाही दिशा मंत्र गौरव विभूती चर्चुनी आपला भाव, म्हणे मित्रावरुण देव सिद्ध असोत मम कार्याम. तेणे शरीर वज्राहून मग ते झाले कठीणपण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपले. त्यांनी हातामध्ये विभूती घेतलेली होती, त्याच्यामध्ये त्यांनी जे 108 दैवत प्रसन्न करून घेतले होते मार्तंड पर्वतावरती, त्यांच्यापैकी त्यांना जे जे गरज होती त्या त्या देवतांची योजना केलेली आहे आणि त्यांच्या भोवती ते वज्रकवच तयार झालेलं आहे. तेणे शरीर वज्राहून ते समय झाले अति कठीण. मग म्हणे मच्छिंद्रनाथ पूर्ण कार्य साधा आपले, याव्या ते कराला आळस तरी मातृपितृ शपथेस, गुरु धिक्कारोने निर्बळ यश मुख काळे कराला के. त्याच्यामध्ये त्यांची जी विद्या होती शाबरी विद्या, त्या शाबरी विद्येमध्ये त्या देवतांना आव्हान तर केलेलंच होतं, पण त्याचबरोबर ही शपथसुद्धा सांगितली होती, जर तुम्ही आले नाही तर तुम्हाला गुरुची शपथ आहे. मग नाथ शरीरा लक्षून अष्ट शस्त्रे प्रेरित झाले अनिष्ट, त्रिशूळ फरस ते नीट दलानीत अंगाते, एके निर्मिला वात शरद निर्मिले कामास्त्र तीव्र, तिथे निर्मिले वासवास्त्र महाशक्ती आगडीक तो. म्हणजे ते खडग भाले बर्त यांनी काही तो धनु मच्छिंद्रनाथ आकळत नाही. हे पाहिल्यानंतर त्यांनी अस्त्रमंत्राचा प्रयोग केलेला अष्टभैरवांनी. एकाने वातास्त्र नेमलेले, एकाने वासवास्त्र नेमलेले, एकाने जलास्त्र नेमलेलं आहे, एकाने आग्नेयास्त्र नेमलेलं आहे. <clears throat> योजूने शरार्णव मांडिते झाले प्रळय पर्व, शस्त्रासी मंत्र गौरव दैवशक्ती आराधिल्या, ऐसे योजनी धनुष्यागुणी प्रेरिते झाले अष्टक्षणी. मग ते अस्त्र भ्रमता गगनी प्रळय काळ ओढवला. त्यांनी जे 8 अस्त्र सोडलेले त्याच्यामुळे काय झालेले, मच्छिंद्रनाथ दूर होते पण तोपर्यंत ते आकाशामध्ये तळपले आणि त्याच्यामुळं दिवसा आकाशात तारे दिसायला लागलेले आहेत, त्यांचे मोठमोठे विजेचे लोळ दिसायला आहे, अग्नीचे लोळ दिसत आहेत आणि मग सगळे लोक जागे झालेले आहेत आणि ते पाहत आहेत त्यांचं तर मोठी लढाई चालू झालेली आहे. ती शक्ती होता प्रगट शब्द करी कडकडाट, तेणे उचलू पाये ब्रह्मांडपीठ धरा कंप दाटला. शेष दचकला आपले मनी उंचावित ग्रीवा मूर्धनी, कूर्म पृष्ठी सरसावुनी भये कापे थळथळा. वराह उंचावुनी दंत म्हणे धरा हो रसा व्यक्त, दिग्गज भस्मचैत सैरा वैरा धावती. जंगलामधले जनावरं धावायला लागलेले, जे माणसं होते घरातून बाहेर आलेले आहेत आणि ते पाहता यांचं प्रचंड असं मोठं लढाई चालू झालेली आहे. ते स्वर्गामधले देवसुद्धा आकाशामधून पाहू लागलेले आहेत. महादेव शंकरसुद्धा त्यांच्या त्या कैलास पर्वतावरतून जागे झालेले आहे आणि विचार करू राहिलेले की हे काय चाललेले आहे. मग त्यांच्या लक्षात आलेले आहे का रे हे तर मच्छिंद्रनाथ आहेत.
तेणे अस्त्र विचक्षणी कैसे ऐका प्रताप खाणी, वातास्त्राचे पुढे जाऊन पर्वतास्त्र विराजले. त्यावरी कामास्त्रा पुढे जाऊन संचरले अस्त्र विरक्त, धडपडून तेणे कामास्त्र बापडे होऊन पाठी देऊन पळतसे. हे अष्टभैरवांनी जे 8 अस्त्र सोडलेले होते त्याला प्रतिबंधक अस्त्र मच्छिंद्रनाथांनी सोडलेले आहेत. यांनी जे अष्टभैरवांनी कामास्त्र सोडलेलं होतं त्याच्या पुढं या मच्छिंद्रनाथांनी सोडलेलं विरक्तास्त्र गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते कामास्त्र क्षीण झालं, पडलेलं आहे. वासवशक्ती सोडलेली होती, त्याच्या योगाने जे काही मोठमोठे विजेचे लोळ पडत होते त्यांच्या पुढं मोहनास्त्राची योजना केली आणि त्या वासवास्त्राला सुद्धा मोहन पडलेलं आहे आणि तेही निष्प्रभ झालेले आहे. नागास्त्राचे पडीपाडी खगेंद्रास्त्र घाली उडी, सकळ नागांची झुपडी दाडे खाली रगडी ते. यावरी ब्रह्मास्त्र पळया नळया सहस्र वरून केवळ शांतीवरून वाचे सफळ आशीर्वचन नाथा ते. नागास्त्र सोडलेलं होतं अष्टभैरवांनी, त्याच्या पुढं सर्पास्त्राची, त्याच्या पुढं गरुडास्त्राची योजना केलेली आहे. गरुडाच्या भयाने त्या सापांना पळ सुटलेलं आहे, ते पळू लागलेलं आहे. रुद्रास्त्र सोडलेलं होतं, त्याच्या पुढं मच्छिंद्रनाथांनी कार्तिकेय अस्त्राची योजना केली आणि कार्तिकेय अस्त्राच्यामुळं ते रुद्रास्त्रसुद्धा क्षीण झालेले आहे. दानवास्त्र सोडलेलं होतं, त्याच्या पुढं मच्छिंद्रनाथांनी देवास्त्राची योजना केली आणि आकाशामध्ये ते दानव नष्ट केलेले. यावरी काळास्त्र ग्रहण तेने संजीवनी अस्त्र पुढे पाहून मागोमाग पाशी घेऊन निर्लजपणे पळताती. ऐसी अष्टांची अष्टनिवृत्ती करून पावली सकळ शांती. यावरी जे अस्त्र उरले नवमिती त्याची ख्याती परस. अशा पद्धतीने 8 अस्त्र जे सोडलेले होते अष्टभैरवांनी त्याचा प्रतिबंध मच्छिंद्रनाथांनी केला आणि तो गुरुच्या कृपेने झालेला आहे. ते म्हणतात की ह्याच्यात माझं काही कर्तव्य नाही, माझ्या गुरुने जी शक्ती दिलेली आहे त्याच्यामुळं हे सगळं झालेलं आहे. पण मात्र आता सगळ्यात गोष्ट अशी झाली की सगळ्यात शेवटी अष्ट अस्त्रांची निवृत्ती केल्यानंतर मच्छिंद्रनाथांनी विचार केला की यांच्याशी कवर जरी लढत राहिलं तरी हे काहीतरी काढतील, आपणही काहीतरी काढू, त्यापेक्षा आहे ना यांच्यावरती शेवटचाच एक प्रयोग करून टाकू. म्हणून त्यांनी त्यांच्याकडे जे वातास्त्र होतं त्याचा प्रयोग केलेला आहे वायुअस्त्राचा. आणि त्याचा योगाने काय झालेलं आहे, तो वारा वाहायचा थांबलेला आहे. त्या अष्टभैरवांना काही ते श्वास घेता येईना आणि त्याच्या योगाने ते मात्र पडलेले आहे. ते वातास्त्र अर्क प्रचंड प्रवेश करता भैरवपिंड तेने विकळ झाले अष्टधिंड चलन वलन विसरले. प्रथम वासव शक्ती प्रगट होता नाना उठला ब्रह्मांडी समजता तोच प्रलयनाद अंबा ऐकता परिचारिका धाडत असते. एवढे मोठमोठाले जे आवाज होत होते ते ऐकून मध्ये ती हिंगळा माता जागृत झालेली आहे. तिनं सांगितलं की कशाचा आवाज येतो, जा पाहायला. म्हणून त्यांच्या त्या दासी परिचारिका ते आलेले आहेत आणि येऊन पाहतात तर ते अष्टभैरव पडलेले आहेत. मग त्यांनी काय केलेलं आहे, ते म्हणून हे काय चांगलं लक्षण दिसत नाही, आपण परत जाऊन आपल्या देवी माताला हे सगळं सांगू.
त्याही चामुंडा तीव्र थोर शस्त्रास्त्री करती मार करतो सुबट मच्छिंद्र निवारित अस्त्राते. असो वातास्त्र प्रकरणी अष्टभैरव गेले क्षीण होणे प्राणविकळ देह धरणे निचेष्टित पडिले. आता ह्या ज्या परिचारिका होत्या ह्या काय सामान्य नव्हत्या, त्याही विद्यवान होत्या. आता देवीच्या सेविका त्या, त्यांनी पण मच्छिंद्रनाथांच्या वरती प्रयोग केलेले. मच्छिंद्रनाथ त्यालाही काही घाबरलेले नाही. आता बचावासाठी तर काहीतरी केलंच पाहिजे म्हणून त्यांनी वाताकर्षणाचा प्रयोग केला. अष्टभैरवांची ज्याप्रमाणे परिस्थिती झालेली आहे त्याप्रमाणेच परिस्थिती ही ह्या देवीच्या सेविकांची सुद्धा होऊन लागलेली आहे. त्यांनी त्याच्यामध्ये मोहनास्त्राचा मंत्र जप केला, त्या परिचारिकांच्या वरती टाकला आणि परिचारिकांना कशाला मारायचं, त्यांना फक्त आपण घायाळ करू म्हणून त्यांनी त्या जो मोहनास्त्राचा जो प्रयोग केला त्याच्या योगाने त्या देवीच्या सेविका भ्रमित झालेल्या आहेत आणि वेड्यासारखं इकडं तिकडं पळायला लागलेलं आहेत. आणि ते पाहून त्या देवीच्या सेविका परत येत नाही असं पाहून पुन्हा देवीने चौकशी केलेली आहे. येऊन स्वतः देवी माता खाली येऊन पाहते, तिच्या ज्या सेविका आहेत त्या वेड्यासारखं भ्रमिष्ट होऊन इकडं तिकडं फिरून राहिलेल्या आहेत. कोणी वाद्ये घेऊन नाचती, कोणी उगाच टाळ्या पिटती, कोणी खगे चंद्री लावती, कोणी हसती गदगदा, कोणी म्हणती विमान आले, कोणी उग्याची डोले डोले, कोणी धावती मही पावले पळता उलथून पडता ती, कोणी उग्याची स्पंदून रडती, कोणी गोंधळी गायन करती, कोणी रानो रान भ्रमती आई बया म्हणून या. अशी ती सगळी अवस्था पाहिलेली आहे देवी माताने. आणि आपले ते जे अष्टसेवक आहेत तेही आज निश्चेष्टित पडलेले आहे. हे पाहिल्यानंतर देवी माताला ध्यानामध्ये कळालं की अहो हा मच्छिंद्रनाथ आहे आणि याला योग्य सन्मान आपण दिला पाहिजे, म्हणून त्या ठिकाणी देवी मातांनी स्वतः येऊन त्या मच्छिंद्रनाथाला दर्शन दिलेलं आहे. तेणे करून अपार पुरुष सर्व भूषणी महादक्ष निर्मुनिया नाथ प्रत्यक्ष समोर संचार करीत असे. आणि पहिले श्वेतनेत्री पळून गेल्या जेथे भगवती अंबिका पाहून नग्न समजते आश्चर्यचित्ती करत असे. भैरवासारखे वीर धुरंधर तयाचा प्राण कंठावर उरला असे बरवा विचार आम्हाला गे दिसेना. मायू माय जोगी आला कोणीकडून जाणू आम्ही त्याला, तेणे करून नावास्ता आम्हाला प्राण घेतला भैरवांचा. काही सेविकांनी जाऊन सांगितलं की अशी अशी गोष्ट आहे. सो देवी मातेने स्वतः येऊन पाहिलं आणि ती म्हणते मच्छिंद्रनाथा अरे पहिल्यांदा ते माझ्या सेवकांना तू सावध कर, असं काही करू नको, तुला काय पाहिजे, दर्शनच पाहिजे ना, हे बघ मी तुझ्या समक्ष आलेली आहे. महाराज कवी नारायण उपरितर वसुता प्रियनंदन मच्छिंद्र नामे अवतार धरून जगा माझी मिरवला. ऐसे आणून स्वचित्तात मग स्वकळा लागे वसने देत पुढे घालून याबला समस्त माहे बाहेर आले जगज्जननी. मग मच्छिंद्रापाशी येऊन बहुप्रेमाने हृदय धरित तेने त्याहून जगन्मातेने चरणावरील लोटला. त्यांना तेच पाहिजे होतं, दर्शनच पाहिजे होतं. देवी मातेने समोरून त्यांच्या मुखावरतून हात फिरवला, त्याला मांडीवरती घेऊन बसलेले आहे आणि ते सांगते, देवी माता सांगते, भाऊ पहिल्यांदा ह्या माझ्या सेवकांना सावध कर. मग त्यांच्या देवीच्या सांगण्यावरून त्यांनी वाताकर्षणाचं मंत्र जप करून काढून घेतलं. त्याच्याबरोबर वारा वाहायला लागलेला आहे. देवीच्या सेविका सावध झाल्या, अष्टभैरव सावध झालेले आहेत आणि देवी मातेच्या शेजारी येऊन उभे राहिलेले आहेत.
किंवा स्वबुद्धी विचक्षण कार्य असता परस्वाधीन ते युक्ती प्रयुक्ती करून येते करून प्राज्ञ बळाय आपले. देवी माता ही सज्ञान होती, तिला सगळं माहिती होतं. आणि मग तिनं त्या देवी त्याला विश्वासामध्ये घेतलं मच्छिंद्रनाथांना आणि त्यांना सगळ्यांना सावध केलेलं आहे. आणि मग त्यांना सांगते हे देवी माता की अरे तू अशी अवस्था या त्यांची का केली? ते म्हणे आई तू काय करावा, त्यांनी मला जाऊनच दिलं नाही. की मग त्यांचं एवढं काम होतं का तुमच्याकडे जाऊन निरोप द्यायचा, आणि मग ते एखाद्या वेळेला देवी माता प्रत्यक्ष बाहेर येऊन दर्शन झालं असतं किंवा नसतं झालं, पण मात्र यांनी मला अडवलं, त्याच्यामुळं मी यांची अशी वाईट अवस्था केलेली आहे. मग ते अष्टभैरव वीर येथे झाले अंबिके समोर, म्हणते आंबे प्रताप थोर मच्छिंद्राने पै केला. आम्ही याची युद्ध मांडणी घेऊ सकळ परीक्षा कडसणे. मग नागपत्र श्रद्धा हुनी कथा वदले आंबे ते. मग ते अष्टभैरव सावध झालेले, त्यांना मच्छिंद्रनाथांच्या पुढं उभं राहायला संकोच वाटायला लागलेला आहे. पण मात्र आता देवी माता आहे ना, आता काही चिंता नाही, म्हणून ते पुढं आलेले आहे. आणि मग त्या देवी मातेने त्यांना सांगितलं, अरे तुम्ही माणसाचं पाहिजे, कमीत कमी ओळखायचे कोण आहे काय आहे. ते म्हणे माते आम्ही त्यांना ओळखलं होतं, हे तेच मच्छिंद्रनाथ आहे, उपरिचर वसूंच्या वीर्यापासून जन्म झालेले, माशाच्या पोटात कविनारायणाचा अवतार मच्छिंद्रनाथ, यांना आम्ही आशीर्वाद दिलेले, पूर्वी यांच्या गाठ झालेली नागपत्र अश्वत्थ वृक्षावरती, पण मात्र आम्ही त्यांना मुद्दामच जाऊन दिलं नाही की त्यांची काय प्रगती आहे, त्यांचे ते म्हणतात तसं ते सगळं खऱ्या गोष्टी आहे का, नाथपंथाचे हे पहिले नाथ आहेत, त्यांची कुठवर अवस्था आहे हे सगळं पाहण्यासाठी आम्ही त्यांना विरोध केलेला आहे. <clears throat> नागपत्र दैशे पया माझी तोये शोषून घेती हंसपय, ते आता युद्ध संदेह काढून दावी चक्षुते. यावरी बोले मच्छिंद्रनाथ कैसी जाऊ कोणता अर्थ, माता म्हणे हा पर्वत आकाशाते मिरविका. आता त्यांनी ज्याप्रमाणे हंसाच्या पुढं जर पाणी आणि दूध एकत्र करून जर ठेवलं तर तो दूध दूध पिऊन घेतो, पाणी मात्र शिल्लक राहतं. तसं मच्छिंद्रनाथा तुमच्या पुढं जवळ तो सत्सद विवेक जागृत आहे, तेव्हा आता मलाही काहीतरी तुमची कला दाखवा, या अष्टभैरवांनाही कला दाखवा. मग ते मच्छिंद्रनाथ म्हणतात काय कला दाखवू? मग देवीने सांगितलं की मी आता हा पर्वत वरती पाठवते आकाशामध्ये, तू त्याला आकाशामध्ये स्थिर कर. असं म्हटल्यानंतर त्यांनी ते मान्य केलेलं आहे. देवी मातेने मंत्र जपून एक पर्वत आकाशामध्ये उभा केलेला आहे आणि ह्या मच्छिंद्रनाथांनी त्याच्यावरती वायू अस्त्राचा जप करून त्याला रोखलेलं आहे. मग वायू आश्री फणी दैवत मंत्र जल्पे केले युक्त, पर्वती फेकिता भस्म होत उदयवात तिथू झाला. एवढंच काय, पण त्याचं निवारण करण्यासाठी देवीच्या सांगण्यावरून त्यांनी वायू अस्त्राचा मंत्र जप करून त्याच्यावर विभूती फेकली, त्याबरोबर तो पर्वत आकाशामध्येच चूर्ण झालेला आहे. हे पाहिल्यानंतर त्या अष्टभैरव देवी माता त्यांच्या त्या सेविका सगळे अचंबित झालेले आहेत.
पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी नाथ, जेणे ऐक्य केला परत वात शत्रू समरी ऐक्य. पर्वत पूर्ण वातावरी तो वात मिरवी जेवण शिरी, जैसे मच्छोदरी येऊनी दंडाना. की व्याघ्र जना दवटी नोंदविले एका पोटी, की उरग उरगारी सांगते गोष्टी प्रेमभावे मुरमुन्या. तन्याये मच्छिंद्र केले धन्य सद्विद्येचे धाम रचिले, मकुरवाळूनी म्हणे वैले पर्वता ते उतरिका. त्याचप्रमाणे जो पर्वत स्थिर केलेला होता दुसरा, त्याला सांगितलं, आता मच्छिंद्रनाथा तुमची कला आम्हाला कळाली, आम्ही आतापर्यंत फक्त ऐकूनच होतो, पण आता मात्र प्रत्यक्ष पाहिलेलं आहे. तेव्हा तो आकाशामध्ये स्थिर केलेला पर्वत आहे तो आता तुम्ही खाली उतरावा. त्यांनी पुन्हा ते वायू दुसरे मंत्र जप केलेले आहे, त्याच्या योगाने ते वायूच्या योगाने तो पर्वत पुन्हा खाली जिथला तिथं येऊन बस थांबलेला आहे. हे पाहिल्यानंतर मच्छिंद्रनाथांना तिनं पुन्हा जवळ घेतलं, त्यांना मांडीवरती बसवलं आणि सांगितलं की आता मी तुला प्रसन्न झालेली आहे, तर कोणत्या का निमित्ताने व्हायना तुमची गाठ झाली आणि प्रसन्न होऊन मी तुला माझ्याजवळचे एक अस्त्र तुला देते. म्हणून तिने प्रसाद म्हणून स्पर्शास्त्र दिलेलं आहे. स्पर्शास्त्र म्हणजे काय की जर एखादा शत्रू आपल्यावरती चालून आला तर त्यांच्यावरती जर स्पर्शास्त्राचा मंत्र जर केला तर त्यांचे पाय जमिनीला चिटकून राहतील, त्यांना हलताच येणार नाही, तर पुढची लढाई करणं तर दूरच राहिलं. अशा पद्धतीचा ते स्पर्शास्त्र ह्या निमित्ताने त्यांना मिळालेलं आहे. मच्छिंद्रनाथांना ते प्राप्त झाल्यानंतर ते त्यांनी तिथून काही दिवस राहिले ते. नंतर मग देवीची आज्ञा घेतली आणि मला जायला परवानगी दे माते असं म्हणून देवीने पण त्यांना ती परवानगी दिलेली आहे. त्यांनी पश्चिम दिशेचा रस्ता धरला आणि बारामल्हार हा जो भाग होता, वराहा मुलम त्या गावाचं नाव आहे मूळ, म्हणजे हे सगळे पौराणिक गाव आहे, पण ते पुढं भ्रष्ट होत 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 त्याचा अपभ्रंश होत होत बारामुल्ला असं त्या भागाचं नाव झालेलं आहे. त्या बारामल्हाराचा मार्ग त्यांनी धरला आणि मग तिथं गेल्यानंतर पुढं काय गोष्ट होईल ती पुढच्या अध्यायामध्ये येईल. स्वस्ति श्री भक्ती कथासार समस्त गोरक्षाव किम्यागार सदा परिसोत भाविक चतुर्थाध्याय गूढः. श्रीकृष्णार्पणमस्तु. शुभं भवन्तु. विठ्ठल नाही, अजून एक आहे, दोन आहे ना? नाही ना, म्हणले ना, सांगितलं सांगितलं.
8:30 वाजले असते.
हो.